नमस्कार, मराठी समाचारमध्ये आपलं स्वागत. मी दिपक शिंदे. आज आपण सह्याद्रीच्या या पायथ्याशी असणारं म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यातील म्हणायला गेलं तर सर्वात मोठं वॉटर पार्क कुठे असेल तर फक्त आणि फक्त चिपळूण तालुक्यामध्ये, आणि तेही पेढांबे या गावी. आपण आज खरोखर जाणून घेणार आहोत की या वॉटर पार्कचं संकल्पना कशी होती आणि त्यातून ते वॉटर पार्क रुजू कसं केलं, त्याच्याबरोबर त्याच्यात आणखीन काय काय लोकांसाठी सुविधा आहेत हे देखील जाणून घेऊया. म्हणून आपल्या आपल्याबरोबर आज वॉटर पार्कचे सर्वेसर्वा संस्थापक प्रकाश वासुदेव देसाई हे स्वतः आहेत आणि आपण आता जाणून घेऊया त्यांच्याकडून. नमस्कार, ही संकल्पना कशी काय आणली?
संकल्पना म्हणजे कसं, काहीतरी प्रोजेक्ट कर, माझं कन्स्ट्रक्शनमध्ये काम चालूच असतं, पण काहीतरी वेगळं करायला पाहिजे होतं. त्याला बाहेर आपण असं फिरायला जातो, वॉटर पार्कला जातो, म्हटलं आपण पण काहीतरी असं करायला पाहिजे. असं बऱ्याच ठिकाणी बघून बघून लक्षात आलं की वॉटर पार्क रिसॉर्ट करायला पाहिजे.
मला वाटलंच की कोकणात काहीतरी असावं किंवा आपल्याकडे काहीतरी असावं.
हो. का हां हां हां.
मग DStar याची सुरुवात कशी झाली मला जरा सांगा प्रेक्षकांना.
सुरुवात म्हणजे आपण जागा पण ही जवळजवळ दोन हजार एकोणीसला घेतली आपण. जागा घेतल्यानंतर पण अडचणी होत्या बऱ्याच, डोंगर होता मध्ये, कटिंगमध्ये वगैरे बरंचसं अडचण, डेव्हलपमेंट डेव्हलप करण्यात वेळ गेला, काही तांत्रिक अडचणी होत्या, त्या करत करत मग असं ते घडत घडत सर्व असं गेलं पूर्ण.
हे करताना तुमच्यासोबत कोण म्हणजे का तुमचं माइंड स्वतःच होतं, कसं काय?
नाही, माझं स्वतःच. परत माझी मुलगी आता आर्किटेक्ट झाली, ती होती माझ्या जोडीला साधारण जरा.
अच्छा, म्हणजे मुलीचा मोठा हातभार याच्यामध्ये आहे म्हणायचं सुरुवातच.
हां, होय. हो.
आता मला सांगा, DStar आपण जे बनवलंय वॉटर पार्क, याच्यामध्ये म्हणजे कसे खेळ आहेत, काय गेम आहेत आणि काय लोकांसाठी, कुटुंबांसाठी आणि मुलांसाठी सुविधा दिल्या?
एक लहानांपासून अगदी मोठ्यापर्यंत आणि अगदी पाच फुटापासून तीस फुटापर्यंत राईड आहेत आपल्याकडं. पेंडिलम पेंडिलम राईड आहेत. त्याच्यात म्हणजे पेंडिलम राईडमध्ये फक्त अठरा इंचच पाणी ठेवावं लागतं, त्यामुळे ते पेंडिलम राईड आहेत.
अच्छा,
त्याच्यात जवळजवळ ॲट ए टाईम तीनशे चारशे लोक राहतात. मल मल्टी लाईन आहेत. परत पेंडिलम आहे त्या तीस फुटावरून राईड आहेत. परत आपल्याकडे पूल आहे साडेचार फुटाचा. परत आपल्याकडं रूम आहे, त्या रूमसाठी से सेपरेट पूल आहे, तो फ्री फ्रीमध्ये आहे तो पूल,
तो म्हणजे रूम धारकांसाठी.
हा रूम धारणासाठी. हां
अच्छा, मग मला सांगा, हे सर्व असताना त्याच्यामध्ये जे आयडियाज येत गेल्या, म्हणजे कल्पना येत गेल्या तुम्हाला, वॉटर पार्क मर्यादित मी सध्या बोलतोय, तर त्याच्यामध्ये तुम्ही अ, जे काही स्लाईड वगैरे ठेवल्या आहेत वगैरे, या यामध्ये मुलांचा आनंद घेण्याइतपत अशा वेगळ्या कोणत्या स्लाईड आहेत मुलांना आनंद घेण्यासारख्या?
हां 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 हां. हां. नाही, वेगळ्या म्हणजे तर आहेत तर त्या सर्व मुलांना आनंद घेण्यासारख्याच आहेत, पण अजून याच्यात करायला तेवढं कमीच आहे.
हां, बरोबर.
अजून काय अजून नवीन वाढवायचे आहे राईड. आता जो इथे आपल्याकडं स स समुद्र किनारा आहे वाघर साईडला, सर्व लोक समुद्रावर जातात. आपल्याला इथं एक वे पूल बनवायचा आहे, म्हणजे तो समुद्रच झाला.
म्हणजे वेव वेव लाईन समुद्र जिथे बनवून द्यायचं, तुम्ही थोडक्यात समुद्र आणून देणार आहे.
हा हा म्हणजे देणारच इथं, हे पण करायचं आहे इथे.
अच्छा. आणखीन आपण वॉटर पार्क या परिक्षेत्रामध्ये, ह्या वॉटर पार्क किती क्षेत्रामध्ये तरी अंदाजे?
हा टोटल आठ एकरमध्ये आहे बरं.
आठ एकरमध्ये.
हां हां.
आणि काय असेल या आठ एकरमध्ये आपल्या लोकांसाठी देण्यासाठी काय काय असणार म्हणजे?
ना आपला वॉटर राईडमध्ये play system, rain dance, place, multi line, पूल आहेत बरं खाली पन्नास बाय साठचा, वरती वीस रूम आहे, सर्व ते ए सी डिलक्स रूम आहेत. आणि वीस हां ए सी डिलक्स, आणि आपण रेट पण त्याचे रिजनेबल ठेवले आहेत अगदी.
वीस ए सी डिलक्स. सध्या अ, अ, काय रेटनी या मान्सूनमध्ये चालू आहे?
नाही बा, रेट आपल्याकडं रिजनेबल रेटमध्ये अगदी बा ए सी डिलक्स बावीसशे रुपये, तीन दोनशे, चार दोनशे अ- असे रूम आहे. डॉर्मेटरी आहे.
तर खाण्याबद्दल आपण काय सांगाल? आता जे प्रेक्षक हे येतील, पर्यटक येतील, त्यांना खाण्यासाठी आपण काय सेवा कशी केली?
हां हां. खाण्यासाठी आता मेन महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर आम्ही जे चालू करून आता तीन वर्ष झाली. तीन वर्षात आम्ही सुरुवातीला जे सातशे पंधरा तिकीट ठेवलेलं आहे तेच आत आता पण ठेवलेलं आहे. आणि त्याच्यात अं, जेवण दिलेलं आहे. सुरुवातीला पण व्हेज जेवण दिलं आणि अगदी पोट भरलं, अनलिमिटेड. आणि तेच आता आणि आता पण त्याच्या जोडीला आम्ही नॉनव्हेज पण चालू केलेलं आहे.
म्हणजे पर्यटकांचे खास रुचकर म्हणायला गेलं तर नॉनव्हेज हे पावसाळ्यात जेवण पाहिजे, उन्हाळ्यात जेवण पाहिजे.
हां, जेवण पाहिजे. हो.
आणि तुमच्याकडे आल्यावर पावसाळा उन्हाळा हा एकच असणार आहे, कारण रेन डान्स आहे आपण तुम्ही स्वतः सांगताय, बरोबर.
एक हो. हां हां.
आता या- मला आणखीन एक सांगा की एखादे लांबून पर्यटक आले आणि त्यांना राहायचं असेल तर ते राहिल्यानंतर आता तुम्ही सांगितलं ए सी डिलक्स रूम आहेत वीस वगैरे सगळ्या, पण आणखीन सोबत त्यांना काय पार्टी वेअरसाठी, पार्टीसाठी काय अ, आपल्याकडे सेवा उपलब्ध आहे का?
नाही, एक कॉन्फरन्स बनवलं आहे. साधारण मुंबई पुण्याच्या धर्तीवरती जरा लोकांना एन्जॉयमेंट करायला पाहिजे किंवा बड्डे वगैरे ते जे एक जरा कॉन्फरन्स चांगला बनवलेला आहे आपण, अत्याधुनिक.
त्या कॉन्फरन्सची काय माहिती सांगा? अत्याधुनिकमध्ये आतमध्ये काय काय असू शकतं?
आतमध्ये म्हणजे त्याच्यात आपण कलरफुल सर्व लाईट ठेवलेले आहेत, साऊंड सिस्टीम ठेवलेले ठेवलेले आहे. सेटिंग आपली अशी स- साईडने सर्व अष्टकोनी आहे.
कितीची असेल सेटिंग?
सेटिंग साधारण आपल्या तिथे चाळीस ते पन्नास लोक बसतात. म्हणजे कंप कंपनीच्या कॉन्फरन्स, बड्डे.
आणि अ, त्याच्यानंतर बाहेर काय आणखीन परिसरामध्ये आपण?
हा, परिसरामध्ये आता साडे साडेचारशे एक काजूची झाडं आहेत, बाग आहे आपली. अं, त्याच्यात आपलं नाना नानी पार्क चालू आहे. म्हणजे सकाळी लोक उठली की त्याच्यात वॉकिंगला चालायला जाऊ शकतात किंवा आरामात अ, बसू शकतात.
हम्म.
अं, आणि दुसरं त्याच्यात अजून नवीन म्हणजे अजून एक अ, आपण इंडोर गेम चालू कर, म्हणजे रूमला राहायला आला तर त्याला एक कॅरम,
पूल,
पूल पूल गेम वगैरे ते हां असे सर्व चालू करायचं आहे आपल्याकडं.
स्नूकर्स वगैरे.
तसं मसाज सेंटर पण आपल्याला चालू करायचं आहे, त्याची आम्ही अरेंजमेंट ठेवलेली आहे, पण ते चालू करायचं अजून पेंडिंग काम आहे परत.
म्हणजे पर्यटकांना तुम्ही सर्व सोयीने इथं तुम्ही
हां हां परत ओपन ओपन जिम आपण चालू करायची आहे, त्याच्यासाठी आपण जागा ठेवलेली आहे.
आणखीन आम्ही
आणि हे सर्व रूमवाल्यांसाठी फ्री असणार आहे ते.
अच्छा, म्हणजे रूमवाल्यांसाठी हा बोनसच आहे म्हणायला हरकत नाही.
हां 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 हां
बावीसशे रुपये हे सगळे त्यांना खेळायला वगैरे मिळणार.
नाही हां.
आता मला आणखीन सांगा की आम्ही आता असंही ऐकलंय की आपल्या या ठिकाणी मोठं लॉन आहे, बँक्वेट आहे लॉन, तर याची काय व्यवस्था म्हणजे त्यामध्ये?
पहिलं आपलं लॉन दहा हजार स्क्वेअर फूट होतं, नंतर आपण आता तीन हजार स्क्वेअर फूट वाढवलं, तेरा हजार स्क्वेअर फूट लॉन आहे आपल्याकडं. आपल्याला ॲट अ टाईम जवळजवळ बाराशे खुर्च्या लागतात आणि चालू केल्यापासून आतापर्यंत आपल्याकडं जवळजवळ सत्तर ऐंशी लग्न झाली आता.
आणि लग्नांबरोबर आणखीन वेगळे कार्यक्रम काय असतात?
नाही, लग्नावर लग्न, बड्डे, क कंपनीच्या कॉन्फरन्स. आता हे करता करता आम्हा आमच्या लक्षात आलं की एप्रिल मेला आमच्या इथं हीट असल्यामुळं लॉनवरती कार्यक्रम जास्त होत नाही, त्याच्यासाठी आता दुसरा हॉल चालू करायचा आपल्याला.
इन इन इनडोअर.
हां, आणि म्हणजे तो हॉल चालू करायचा असा करायचा आहे की त्या हॉलमध्ये सर्वसामान्याला पण लग्न करता आलं पाहिजे तिथे, एकदम रिझनेबल रेटमध्ये, कारण लॉन हे सर्वांनाच परवडत नाही.
बरोबर. आणखी नक्कीच. मला देसाई साहेब सांगा की आता काळ बदलत चालला आहे आणि टेक्नॉलॉजी वाढत चालली आहे, युग आलं आहे तसं म्हणायला गेलं तर अँड्रॉइडचं, त्या पद्धतीमध्ये आपण भविष्यात आणखीन काय संकल्पना आणली आहे का मनात, जी पर्यटकांसाठी वगैरे देण्यासाठी?
पर्यटनामध्ये आता वॉटर पार्कचा विषय वाढवायचा अजून, ते वाढवून झालं की नंतर भविष्यात आपल्याला थीम पार्क करायचं आहे आपलं. म्हणजे ज्याला एखाद्याला पाण्यातले गेम आवडत नाही तर तो थीम पार्कला जाऊ शकतो.
देसाई साहेब, आपण पर्यटकांना आणि कोकणातील आणि मुंबईतील सर्व स्थानिकांना आणि आजूबाजूच्या सभोवतालच्या सर्व परिसर परिसरातील मुलांना आणि कुटुंबांना आपण काय आव्हान द्याल?
आव्हान म्हणजे आता हे हा पण प्रोजेक्ट असा बनवलेला आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, त्याचा लोकांनी आनंद घ्यायला पाहिजे, कारण तो तसा एक लांब पण नाही, बहादूर शेखातून सात किलोमीटरवरती आहे, वरती आहे, सर्व सुविधा आहेत आज ह्याच्या इथे अगदी. आणि परत स्वच्छता बघायला पाहिजे, इथे प्रत्यक्ष आल्याशिवाय एखाद्या कोणाला समजत नाही. ऑनलाईन वगैरे सर्व ह्याच्यावर सर्वजण टाकतात, पण प्रत्यक्ष आल्यानंतर काय तिथं समजतं. स्वच्छता आपल्याकडे आहे, जेवणाची क्वालिटी आहे, रात्री अकरा वाजेपर्यंत रेस्टॉरंट आपलं चालू असतं, ए सी डिलक्स रूम आहे, चोवीस तास रूमची सर्व्हिस आहे आपल्याकडे. आणि अजून भविष्यात बरंच काही वाढवायचं आहे. आणखीन आपल्याकडे लग्न होतात बरीच, परत शाळेच्या ट्रीप असतात आपल्याकडे चालू, त्याच्यामुळे त्याचा असं सर्वांनी आनंद घ्या घ्यायला पाहिजे. आपली जजडायलवरती पण ॲड असते, तिथं जज जजडायलवरती सुद्धा माणूस चेक करून येऊ शकतो. आणि कसं.
पण डिजिटल मार्केटच्या हिशोबाने आपण ते नुसतं फोटो काढून दाखवलंय नाही, प्रत्यक्षात ते आहे. म्हणजे कोणी फोटोमध्ये बघितल्यानंतर हे तिथं असेल काय, हे असंच आहे काय, हा ते प्रत्यक्ष तिथं साईडवर आपल्याकडे आहे.
हां, म्हणजे जे तुम्ही बोलताय तेच आहे वस्तुस्थिती.
आणि माणूस इथं आला की, एखादा माणूस आला की तो बोलतो अरे आम्ही चिपळूणला आहे असं मला वाटत पण नाही. म्हणजे आमच्याकडे काय काय वेळेला बाहेरगावाहून येऊन सर लोक येतात, येऊन ती पण राहतात. आणि आपला आता यायचं म्हटलं तर इथे नंबर आपले जे बुकिंगचे नंबर आहेत seven zero three zero five eight seven four eight nine, double nine double two three zero seven zero three nine. आणि आपली वेबसाईट पण आहे. आणि DStar तुम्ही सर्च केलं की त्याची डिटेल्स अगदी माहिती, फोटो वगैरे सर्व त्याच्यावरती मिळून जातील तुम्हाला.
धन्यवाद.
हां.
नक्कीच सर्वांनी आपण येऊन DStarला भेट द्या. कोकणातील हे एक नवीन रत्न म्हणजे DStar. आणि DStarला आपण भेट द्याल, उन्हाळा असो नाहीतर पावसाळा असो, सर्व ऋतूंसाठी आपल्या सेवेसाठी उपलब्ध DStar. धन्यवाद.